नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे मंगळवेढा शहरामध्ये. तर मंगळवेढा शहरामध्ये, हे मंगळवेढा शहर म्हणजे आपलं जुनं ज्वारीचं कोठार म्हणून समजलं जात होतं. तर त्या ह्याच्यामध्ये आता काय झालेलं आहे मित्रांनो, तर आता पूर्णपणे काळी अशी सुपीक जमीन आहे. तर ह्या जमिनीला पाणी नाही. तर पाणी नसल्यामुळे फक्त ही पावसाच्या आधारावरती शेती आहे. तर आता ही जमीन ज्वारीबरोबर हे तुरीचं सुद्धा पीक घ्यायला चालू झालं आहे मंगळवेढा शहरामध्ये. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण <clears throat> Mangalvedha शहरामधील जे काय व्यापारी आहेत त्यांचा आपण मुलाखत घेणार आहोत. तर त्यांना आपण विचारूया बाबा हे कसं काय सिस्टीम आहे, हे जे तूर भुसा मालाची पद्धत काय आहे काय आहे, तर आपण जाणून घेऊया. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. हे कसं असतं हे तुरीचं सिस्टीम काय आहे?
ही तूर म्हणजे शिळी, मेंढी, म्हैस असो, जर्शी असो, ही एक नंबर चारा.
हां, बर, बर, एक नंबर चारा काही.
होय.
बर, ह्याच्यापासून फायदा काय होतोय भैया?
फायदा म्हणजे शिळी आणि मेंढी त्याला एक टाइम दिलं, त्यामुळे शिळीचा आणि मेंढीचा असो नाही जर्शी असो, जर्शीला तर ही दररोज एक टाइम दिलं तर ह्याला फॅट एक नंबर लागतं.
हां हां, बर, बर बर, फॅटसाठी चांगला आहे म्हणा ते.
दुधाला पण 1 लिटरनं वाढली पाहिजे.
1 लिटरनं वाढली पाहिजे व तर मित्रांनो, हे शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे बाबा 1 लिटर दुधाला वाढली पाहिजे आणि फॅट पण या सुक्या चाऱ्यामुळे वाढते. बरं, अजून काय फायदा भैया?
ह्याचा फायदा सगळ्या चित्रावाला कुठलं अशी नाही, एक नंबर खायला.
हां, बर, हां,
आणि पिल्ली तर आपली मेंढ्याची शेळी असेल तर ह्याला सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम ठेवलं तर कमीत कमी 2-2.5 महिन्याचं कुकरू 7-8 7-8 हजार रुपयांनी विकलं पाहिजे.
बर, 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 हां, शेळ्या मेंढ्याच्या कोकरासाठी तर एकदम अतिशय एक नंबर म्हणायचा.
एक नंबर.
हां, बरं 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 भैया, हे आपण किती भरताय आपल्या एका गाडीत किती जाते?
आमच्याकडे पिकअप पण आहे.
बर
आयशर म्हणलं तर आयशर पण मिळतो.
बर,
आमचं रनिंग आहे बघा इकडं मंगळवेढापासून
बर,
कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा, पुणेपर्यंत.
कमीत पुण्यापर्यंत कमी कमी 250 ते 300 किलोमीटरवरती तुम्ही पोच करताय.
हो हो, आमच्या पिकअपमध्ये कमीत कमी 3 ते 2.75 टन 100 किलो येतं आहे, 250 ते 2700 किलो.
बरं बरं, म्हणजे या पिकअपमध्ये 2.5 टनापासून ते 3 टनापर्यंत आपला साधारणतः माल जातोय, 2.75 टनापर्यंत.
होय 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 होय.
बरं बरं. तर ही आता जी तुम्ही काय बोध जे भरताय त्या बोधाची काय सिस्टीम आहे का?
हां,
किती किलो बोध भरेल हा?
ती साधारण कमीत कमी 45 ते 50.
45 ते 50. बर, 45 ते 50 किलोपर्यंत बोध भरतोय का?
हो हो, 50.
बर, हे का कुठला माल म्हणायची?
ही बिगर पाण्याचा माल आहे.
बिगर पाण्याचा.
बिन पाण्याचा.
बिन पाण्याचा उत्कृष्ट असा चारा आहे.
हा.
बरं, आणि तूर कशा पद्धतीने केली जाते ही?
ही तूर आम्ही कापून घेतो हाताने.
हाताने कापून घेणार.
हा.
आणि मळणी मशीनने करणार.
मळणी मशीन करणार.
मळणी मशीन करणार. काडी किती टक्के, काडीचं प्रमाण?
काडी कमीत कमी आमच्यात 20 ते 25%, या 25 नाही, 20% काडी कंपल्सरी राहते.
बरं, आपल्या शेतकऱ्यांना माल थोडा उचलून दाखवा की.
हो हो, बघा ही. हो का, ह्यात काडी हा हुडी आहे.
हाय बरं का मित्रांनो, काडी पण आहे. आता 20 ते 25% काडीचं प्रमाण आहे. आणि हे वरच्यावर आपण मशीन कटिंगनं माल केल्यामुळं ह्या मालाची क्वालिटी अशी आहे. तर हे सगळे आपले माणसं आहेत त्यांच्याकडे, तर हे माणसं एवढे असं ह्या पद्धतीने माल भरतात. तर ज्यांना कोणाला तूरभुसा घ्यायचा आहे तर त्यांनी संपर्क साधायचा आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे बाबा हा बोध 50 ते 55 किंवा 45पर्यंत 50 किलोच्या साधारणतः आपण मालाची क्वालिटी पाहून घेऊ शकता. 50 किलोपर्यंत हा बोध भरतो. एक मोठी गोणी आहे. जर ज्यांना कोणाला जर घ्यायची असेल तर आपण गोणी पाहून घेऊ शकता. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. धन्यवाद.